नमस्कार, मी डॉक्टर गणेश गोळेकर, छत्रपती संभाजीनगर. आज आपण पुजा खेडकर प्रकरण यावर भाष्य करणार आहोत. पुण्यामध्ये ट्रेनी जिल्हाधिकारी पुजा खेडकर या अनेक कारणामुळं चर्चेत आल्या. आता त्यांची चौकशी सुरू आहे. चौकशीतून अनेक बाबी समोर येतील. मात्र हे नेमकं प्रकरण काय आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. यू पी एस सीमध्ये यू पी एस सी म्हणजे एक काठिण्य पातळी गाठणारी परीक्षा अशा प्रकारचा उल्लेख त्याचा करता येईल. आणि ही परीक्षा अतिशय कठीण अशी समजली जाते आणि या परीक्षेच्या माध्यमातून I A S, I P S, I F S, I R S अशा प्रकारची वेगवेगळ्या क सर्वोच्च पदं वेगवेगळ्या क्षेत्रातील ही या मंडळींना मिळतात. तर अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील या पुजा खेडकर, ज्यांचं घर पुण्याच्या बाणेर परिसरामध्ये अशा प्रकारचं आहे आणि वास्तविकता त्यांचं पोस्टिंग हे पुण्यालाच मिळालं, हा एक योगायोगाचा भाग असावा. मात्र अनेक जिल्हाधिकाऱ्यांना किंवा या पोस्ट मिळवणाऱ्यांना रिटायरमेंटच्या शेवटी शेवटी स्वतःचा जिल्हा मिळतो, इतर वेळेस त्यांना मिळत नाही, अशी ब अनेक उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतील. मात्र त्या अनेक कारणामुळं चर्चेत आल्या. पुजा खेडकर ह्या अनेक गोष्टीमुळं चर्चेत आल्या आणि मीडियानं मी याच्या मीडिया तळाशी गेला तर त्यामध्ये <clears throat> पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी शासनाकडे एक पंचवीस पानाची एक तक्रार केली की पूजा खेडकरांनी या ट्रेनी I एसनं काय काय केलेलं आहे. तर त्यांनी त्यांच्या खाजगी ऑडी गाडीवर शासनाचा अंबर दिवा लावलेला आहे. त्या गाडीवर महाराष्ट्र शासन असं नाव लिहिलेलं आहे. उपजिल्ही उपजिल्हाधिकारी कार्यालयाचा ताबा घेऊन त्यांनी कार्यालय थाटण्याचा प्रयत्न केलेला आहे. उपजिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर I S नावाचा फलक लावलेला आहे. सेवेत खोटी प्रतिष्ठा मिळावी यासाठी त्यांनी अनेक प्रयत्न केल्याचं दिसून येतं. एकूण त्यांचं प्रशासकीय वर्तन हे सेवेला शोभत नाही व त्यांच्या वडिलांचं वर्तनसुद्धा आक्षेपार्ह आहे. त्यांनी तहसीलदारांना धमकावल्याचं त्यांनी नमूद केलेलं आहे. त्यांना स्वतंत्र निवासस्थान म्हणजे बंगला पाहिजे होता, स्वतंत्र स्टाफ पाहिजे होता, स्वतंत्र केबिन पाहिजे होता, अशा प्रकारच्या मागण्या त्यांनी केल्या. आणि मग त्या तहसीलदारांनी जिल्हाधिकाऱ्याकडे तक्रार केली आणि जिल्हाधिकाऱ्यांनी तशा प्रकारचा अहवाल हा अपर मुख्य सचिवांना शासनाला पाठवलेला आहे. तर आता हा झाला या दिवसे सरांनी त्यांना त्यांचा दिलेला अहवाल. आणि इकडं मीडियाच्या माध्यमातून अनेक गोष्टी समोर आलेल्या आहेत. मुळात त्यांचं पोस्टिंग हे ओ बी सी प्रवर्गातून आलेलं आहे. वास्तविकता वडील हे मोठे उच्चपदस्थ पदाधि प्रशासकीय अधिकारी असल्यामुळं त्यांना ओ बी सीतलं नॉन क्रिमिनल कसं मिळालं हाही एक संशोधनाचा भाग आहे. कारण ज्यांचं उत्पन्न आठ लाखाच्या आत आहे त्यांनाच मिळतं आणि इथं तर मात्र करोडो रुपयाचे या ठिकाणी त्यांची प्रॉपर्टी आहे असं त्यांनी निवडणूक आयोगाला दिलेल्या शपथपत्रातून दिसून येतं. त्याचबरोबर त्यांची शेतीसुद्धा दोन तीन ठिकाणी असल्याचं दिसून येतं. याशिवाय त्यांनी अपंग प्रमाणपत्र घेतलेलं आहे. बरं, ते अपंग प्रमाणपत्र एकच घेतलेलं आहे असं नाही, त्यांनी दृष्टीदोषाचं प्रमाणपत्र घे घेतलेलं आहे, त्यांनी मानसिक विकलांगतेचं प्रमाणपत्र पत्रसुद्धा घेतलेलं आहे. चाळीस टक्के दृष्टीदोष आहे असं सांगितलं आहे आणि मानसिक विकलांग वीस टक्के आहेत असंही त्यामध्ये नमूद केलं आहे. बरं, त्या एवढ्यावरच थांबतील असं नाही, तर काही मीडियाच्या माध्यमातून अशी चर्चा आहे की त्यांनी यू पी एस सीची परीक्षा ही अकरा वेळा दिलेली आहे. वास्तविकता त्या ओ बी सी प्रवर्गात आहेत आणि ओ बी सी प्रवर्गातील उमेदवारांना ही परीक्षा सात वेळा देता येते, मग त्यांनी ती अकरा वेळास कशी दिली हाही एक चौकशीचा भाग आहे. मात्र काही मीडियाच्या माध्यमातून असं सांगितलं गेलं की त्यांनी वडिलाच्या नावामध्ये दिलीपचं पहिली दी आणि नंतर दुसरी दी अशा प्रकारचं स्पेलिंग करेक्शन करून किंवा नंतर आईचं नाव ॲडिशनल वाढवून त्यांनी ती परीक्षा दिली. आता हे चौकशीतून सत्य बाहेर येणारच आहे. त्यांनी पुण्याच्या नवले कॉलेजमध्ये एम बी बी एस केलं, तर एम बी बी एस करताना त्या पूर्णतः फिट असल्याचं प्रमाणपत्र त्यांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे मेडिकल करताना, मेडिकल शिकताना त्या पूर्णतः फिट होत्या आणि नंतर मग अशा प्रकारचे प्रमाणपत्र कसे आले हाही एक चौकशीचा भाग आहे. त्यांच्या आईचा पिस्तूल दाखवून शेतकऱ्याला धमकावल्याचा एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे आणि घराला मनपानं फुटपाथवर अतिक्रमण केल्याची नोटीस ही दारावर चिटकवलेली होती.
पुण्याच्या विभागीय आयुक्तांनी सुद्धा विकलांग प्रमाणपत्राच्या चौकशीचे आदेश पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत आणि त्या प्रमाणात जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधिताची मीटिंग लावलेली आहे. खरं तर हे अतिशय गंभीर प्रकरण आहे आणि लाल बहादूर शास्त्री राष्ट्रीय अकादमी मसुरी यांनी पूजाचं जे प्रशिक्षण सुरू होतं ते थांबवलेलं आहे. तर ह्या सुहास दिवसेंच्या तक्रारीनंतर त्यांची पुण्यातून वाशिमला बदली करण्यात आली. मात्र आता वाशिमचं ट्रेनिंगसुद्धा थांबवलेलं आहे आणि त्यांना तात्काळ त्या ठिकाणी मसुरीला बोलवलेलं आहे. तर दुसऱ्या बाजूला पुजा खेडकर यांनी वाशिम पोलिसाकडं अशी तक्रार दिलेली आहे की सुहास दिवसेंनी माझा छळ केलेला आहे, छळ केल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. अशा प्रकारची एक लेखी तक्रार त्यांनी वाशिम पोलिसाकडे दिलेली आहे. वाशिम पोलिसांच्या तीन महिला डी वाय एस पींनी रात्री उशिरा तीन ते साडेतीन तास याची चौकशी करून त्यांचे जबाब नोंदवले आहेत आणि अशा प्रकारचं म्हणजे सुहास दिवसेंना सुद्धा पुजा खेडकरांनी आरोपीच्या कटघऱ्यामध्ये उभा केलेला आहे. म्हणजे अशा ह्या अनेक गोष्टीचे अनेक कंगोरे या प्रकरणाला आहेत. मात्र फक्त हे पुजा खेडकर हे एक निमित्त आहे. अशी अनेक प्रकरणं महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये आहेत, ज्या हे जे परिस्कॅ परीक्षेचे स्कॅन्डल्स या ठिकाणी बाहेर येत आहेत. तर खरोखरच हा भारतीय प्रशासकीय व्यवस्थेला जडलेला रोग आहे असं म्हणता येईल आणि वेळीच याचा पाबंद झाला पाहिजे. हे फक्त एक निमित्त आहे, ही एक घटना आहे, परंतु या घटने या यासारख्याच अशा कित्येक घटना आहेत आणि या वेळीच थांबवल्या तर ठीक, अन्यथा प्रशासनामध्ये असे काही चुकीचे पायंडे या ठिकाणी पडतील आणि शासनसुद्धा या गोष्टी आता गांभीर्यानं घेत आहे. अविनाश धर्माधिकारी यांच्या म्हणण्यानुसार जर असं सिद्ध झालं तर त्यांची निवड देखील रद्द होऊ शकते किंवा सुहास दिवसे यां यांचं यांच्यावर देखील गुन्हा दाखल होऊ शकतो असं अविनाश धर्माधिकारी यांचं म्हणणं आहे. एक मात्र निश्चित आहे, खरं खोटं काय ते येणारा काळच सांगणार आहे. आता सखोल चौकशा या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकरणाच्या या या निमित्तानं लागलेल्या आहेत. मात्र या जातपत्र जात प्रमाणपत्राचा दुरुपयोग असेल किंवा विकलांग प्रमाणपत्राचा दुरुपयोग असेल, हा या निमित्तानं थांबला पाहिजे हे मात्र निश्चित आहे.